एकतर सर्वांना उपस्थित लोकांना माझा नमस्कार.
Yes ma'am.
तुम्ही सर्व आलात, thank you so much, खूप खूप धन्यवाद. आणि आमची फिल्म चा आज ट्रेलर रिलीज होतोय PANCHAK. आणि आज तुम्ही बघितलं इथे जी पुरती स्टारकास्ट आहे ह्याची, काय धमाल करणार आहे ह्या मूवीमध्ये, it is unimaginable. जसं त्यांनी सांगितलं, सावंतवाडीमध्ये ह्याचं शूटिंग झालं आहे आणि अ, तिकडे लिटरली एका परिवारासारखे राहिले ती लोकं. मध्ये पाऊस पडलेला, वादळ झालं आणि आम्हाला जरा you know चिंता झालेली की आता शूटिंग कसं होणार. पण they all were like, तुम्ही काही चिंता करू नका, we are holding fort and we are going to do this. आणि त्याच्यानंतर आम्ही व्हिजिट केलेलं and we thanked all of them की you know एवढा छान त्यांनी शूटिंग पार पाडली आणि सगळं फिल्म अशी पटपट पटपट झाली, काय कळलंच नाही कधी. एवढे स्क्रिप्ट्स ऐकलेले आम्ही आणि अ, त्यातून मला जेव्हा राहुल आणि अ, जयंत आलेले आमच्याकडे ही स्क्रिप्ट घेऊन, तेव्हा मला ही स्क्रिप्ट खूप आवडली, कारण ह्याच्यातनं एक अम, शिकायला पण काहीतरी आहे, पण विदाऊट बीइंग प्रीची, एकदम एका सहज रीतीने ही अ, गोष्ट सांगितलेली आहे आणि अगदी सहज रीतीने सगळ्यांनी असं ॲक्टिंग केलेलं आहे. आणि मला तर भारतीजी नेहमी अ, काय काय आणून द्यायच्या, <laughs> हा, अ, आपले अ, गणपतीच्या वेळेला अ, मोदक मला खूप आवडतात, तर ते, आणि जेव्हा सेटवर पण गेले, एवढं प्रेम, एवढं प्रेम, I I just I was so म्हणजे ओव्हरवेल्म्ड. आणि आज पण I am feeling that. आणि finally the film is going to come out. पाच जानेवारीला ही फिल्म रिलीज होणार आहे, तर नक्की नक्की पहा, कारण सर्वांनी एवढं छान काम केलं आहे. आणि अम, मला मला पण खूप मजा आली ही फिल्म बघून, कारण एक टॉपिक असा घेतला आहे आम्ही, लाईक राहुल सेड, तो म्हणाला असं एकेका कॅरेक्टरला जर तुम्ही बघितलं तर सगळी भीतीने ती लोकं ही झाली आहेत, पण आपण जेव्हा बघतोय ते त्यातनं खूप मजा येते त्याची. So I hope you guys like it. That's all.
आम्हाला तुमच्याशी अजून खूप गप्पा मारायच्या आहेत, पण अ, त्याच्या आधी आपण सिनेमाचा ट्रेलर बघूया. So we'll just step down and we'll see the trailer.
Trailer आवडला ना सगळ्यांना? अरे फार वीक हो म्हणताय हो. हा, असं स्ट्रॉंग पाहिजे, शिट्ट्या शिट्ट्या पाहिजे.
सगळ्यांना सांग.
आता ही मंडळी आहेत, म्हणजे माझी ऍक्च्युली गरजच नाहीये, पण तरी सुद्धा मी एक बारीक प्रयत्न करते. अ, भारतीताई, तुझ्यापासून सुरुवात करूया. You are the happening soul of the film. तुझ्याकडनं आम्हाला ऐकायचंय.
उगाचच लाल लाल करते ती माझी. नाही, एकतर अ, इतक्या प्रतीक्षेनंतर हा पिक्चर येतो म्हणून त्याचा इतका आनंद झालेला आहे आम्हाला सगळ्यांना, कारण खूप मनापासून सग- मनापासूनचा पिक्चर आहे. लिहिला गेलेला आहे, अम, हिनी शूट इतका सुंदर केलेला आहे, डायरेक्शन सुंदर केलंय. आम्ही सगळ्यांनी मन लावून कधी नव्हे ते चांगलं काम केलेलं आहे.
त्यामुळे अ, खूप उत्सुकता होती आणि या दोघांचं पण कॉपरेशन खूप, मा- माधुरीचं आणि श्रीरामजींचं. त्यामुळे कुठेही अडलं काहीच नव्हतं, फक्त करोनाने अडवलं. अ, तो पण पास झाला आता आणि आता पिक्चर अल्टिमेटली येतोय, त्याचा खूप आनंद आहे आम्हाला.
Great great. आनंद,
सगळ्यांना ऐकायला येतंय ना? माझं मराठी ह्यांच्यासारखं नाही, थोडं वेगळं आहे. पण अम, हे फिल्म कॉमेडी म्हणजे दुसऱ्या लेवलला नेतं आणि हे सगळे रिलेशनशिप्स सगळ्यांबरोबर व्यवस्थित प्ले केलेत. हे फिल्म आम्ही बनवलंय. म- मराठी फिल्ममध्ये थोडासा अर्थ असतो, पण ते कसं काढायचं आणि कसं कसं बघायचं थोडंसं आज या स्टेजवरती पाहिलं, रिलेशनशिप्स कसे बाहेर आले, right? आणि रायटिंग बिलकुल म्हणजे काय वेडं वाकडं या आतून आतून आम्हाला काय वाटलं आम्ही पहिलं ऐकलं तेव्हा, तर हे जायलाच पाहिजे. जानेवारी फिफ्थला कुठे असणार? थिएटरमध्ये, राईट?
नाही, मला म्हणजे जवळजवळ या सिनेमाची सगळी जबाबदारी माझ्यावर असल्यासारखे सगळे अंड्याच्या रूममध्ये अंड्याच्या रूममध्ये असं करत होते. पण अ, अर्थातच तुम्ही बघताय की ही ब्रिलियंट टीम, आम्ही सगळेजण खरंच एकत्र तेवीस दिवस अ, आणि मला अगदी मुद्दामून सांगायचं की आपण अ, स- आता सर म्हणाले की इतर वेळची खूप मजा असते, पण मला मनापासून असं वाटतं की मजा खरं तर चित्रपट चांगला झाला आणि त्याच्यात जी आपण कॅरेक्टर म्हणून मजा करतो ती जास्त मजा आहे. सेटच्या बाजूची मजा सगळेच जण करत असतात, पण that is not important. नाही, एवढं गिल्ट नाही आहे, काम बघ माझं.
<laughs> क्या बात है.
आणि अ, मला पटकन आधी एक सांगायचं होतं, म्हणजे आज अ, अ, सगळेजण आपण आनंद व्यक्त करूया, कारण अ, आमच्या सिनेमाचे जे प्रोजेक्ट हेड आहेत आजगावकर, त्यांचा आज वाढदिवस आहे. By the way, happy birthday. Okay, पटकन सांगायचं चित्रपटाविषयी म्हणजे खरंच मच अवेटेड, खूप बरं वाटतं आहे. हा सिनेमा पाच तारखेला चित्रपटगृहामध्ये आता सगळ्यांच्या समोर येणार आहे. आणि thanks, अत्यंत मनापासून धन्यवाद अ, माधुरी मॅम आणि श्रीराम सर तुमचे. याचं महत्वाचं कारण असं, मगाशी पण मी कुठेतरी बोलताना असं सांगितलं की अशा पद्धतीच्या विषयाच्या मागे इतके सशक्त निर्माते उभं राहणं फार गरजेचं असतं. अ, अनेक वेळेला म्हणजे इथे सगळेजण पैसेच कमवायला आले, ऑफकोर्स प्रत्येकाला चित्रपट आपला व्यवसाय म्हणूनच करायचा आहे, पण तरी देखील अशा पद्धतीच्या विषयाला मागे उभं राहणं ही फार महत्वाची गोष्ट असते. कारण कॉम्बिनेशनमध्ये चांगलं काय कॉम्बिनेशन ते घ्या आणि चित्रपट तयार करा असं होऊच शकतं, पण अ, अशा पद्धतीच्या इतक्या कास्ट असलेल्या कुठेतरी वेगळ्या ठिकाणी जाऊन शूट करायचंय आणि सगळ्यात महत्वाचं संहिता विषय, अ, अशा चित्रपटाच्या मागे उभं राहणं ही फार महत्वाची गोष्ट मला असं वाटतं. अ, आणि तुम्ही दोघांनी आधीच्या चित्रपटात आणि आत्ताच्या चित्रपटातही अशा पद्धतीच्या संहितेला सपोर्ट केलात, ही आमच्यासाठी फार आनंदाची गोष्ट आहे.
थोडंसं पार्टनरशिप आहे ना लग्नात आणि लाईफमध्ये. तर अम, तिची इच्छा होती की फिल्म्स प्रोड्यूस करूया. मला फायनान्शियल्स आणि वर्कफ्लो खूप कळतं आणि मला डिजिटल खूप कळतं. तर अम, हे सगळं बनवून पहिला प्रॉडक्ट होता एज्युटेक, डान्स विथ माधुरी. मग ते film company R N M moving pictures.
म्हणजे खरंच अं, मी माझ्या नातवंडांना सांगू शकतो, इतकी माझ्यासाठी अभिमानाची गोष्ट आहे की माझी सगळ्यात फेवरेट, माय फेवरेट, सगळ्यांचीच favourite Madhuri Dixit Nene and Doctor Nene, both of them, माझं कास्टिंग त्यांनी केलंय.
आणि दोनदा म्हणजे यार,
आणि आणि एक एक मिनिट, कॉलर माझी थोडी वर करावी लागेल मला. आणि मला हे सांगायला आवडेल की त्यांचा हट्ट होता की हा हे कॅरेक्टर आदिनाथ करणार.
क्या बात है, how lovely,
So you know this is something, this is a very proud feeling for me and thank you Madhuri ma'am, Doctor Nene, की तुम्ही अ, मला इतकं सपोर्ट केलं, माझ्यावर विश्वास ठेवलात की मी ही भूमिका अ, साकारू शकेन.
Superb, superb.
Thank you. आणि खूप सुंदर निर्माते आहेत हे मी सांगायची गरज नाही.
आता वेगळं काय सांगणार, सुंदर आहेत ते.
हा, एक्झॅक्टली. <laughs>
वर्षानुवर्ष आधी सुंदर आहेतच, आता निर्मातेही आहेत.
But ऍब्सोल्युटली, ऍब्सोल्युटली.
क्या बात है.
कळलं ना आम्ही का त्याच्या रूम मध्ये होतो?
परत परत माझ्या रूम.
आदिनाथ, आणि तुझ्या कॅरेक्टर बद्दल.
नाही, पण इकडे एक, एक मिनिट मला फक्त उल्लेख करायचा की आता इथे जे नाही आहेत अं, त्या सगळ्या कलाकारांचा, अर्थातच तेजश्री आमच्या चित्रपटाची अं, अं, प्रमुख नटी, त्याच्यानंतर दिलीप काका, अं, तू आत्ता जसं म्हणाल तसं विद्याधर जोशी, विद्याधर जोशी आमचे अं, सिनेमामध्ये आपण अं, पाहालच, फार गोड काम केलंय त्यांनी. अं, आत्ता प्रकृती अस्वास्थ्यामुळे थोडेसे ते येऊ शकले नाहीयेत, पण येस आपण सगळे आणि सतीश अं, आळेकर काका, अं, आशिष, आशिष पुण्यात आहे, अं, बाकीच्या सगळ्यांच्या म्हणजे आम्ही सगळेजण त्याला नक्की मिस करतोय. संपदा डेफिनेटली.
आदिनाथ, तुला मगाशी एक आपण उत्तर पाठ केलं होतं ते पण
ते कोणी विचारलं तर सांगायचं असं होतं ना, ठरलं होतं.
तुझ्या कॅरेक्टर बद्दल आणि फिल्म बद्दल बोल.
माझ्या कॅरेक्टर, ओके, माझ्या कॅरेक्टरबद्दल मी काय सांगू? अं, फार सांगता येणार नाही असं मला डिरेक्टरनी बजावलंय.
पण ह्या विषयाला घेऊन तुला काही
बट हो, पण मी अं, सांगेन की धमाल फिल्म आहे, full on out and out entertainer आहे. अं, एका कुटुंबात अं, प्रत्येक व्यक्तीचा एक वेगळा दृष्टिकोन असतो आणि अं, ही गोष्ट अशा एका अशा कुटुंबाची आहे जिथे वेगवेगळे दृष्टिकोन कसे एकत्र एका पातळीवर शेवटी येतात, कसे येतात, त्याची ही एक धमाल कॉमेडी आहे. आणि त्यात अ, एक अशी भूमिका आहे माझी ज्याचा दृष्टिकोन खूपच वेगळा असतो. <laughs>
तू अजून किती लपून लपून सांगितलं?
बघ ना, पण वेल मॅनेज्ड.
तुला सांगितलंय की ना, प्रश्नच नाही. त्याला सांगितलंय की त्यांनी त्याच्या कॅरेक्टर विषयी बोलू नये, पण मला असं काही सांगितलं नाही, त्यामुळे मी सांगतो याचं कॅरेक्टर काय आहे.
नको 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 नको. चित्रपट
कारण अं, मराठी थिएटर किंवा मराठी फिल्म्स हे नेहमीच मला खूप आवडायचे आणि त्यांच्यात सब्जेक्ट पण चांगला असतो, फॅन्टॅस्टिक ॲक्टर्स असतात आणि वेगवेगळे सब्जेक्ट्स हँडल केले जातात you know आणि that is what attracted me. आणि ऑफकोर्स मी महाराष्ट्रीयन असल्यामुळे मला आपलं कल्चर, आपली राहणसहाण, आपली सगळं म्हणजे आपलं जे सगळं असतं ते खूप जवळून माहिती आहे. त्याच्यामुळे मला असं वाटलं की मराठी फिल्म करायची आणि निर्मिती करायची, पण केली तर Marathi film.
Photography is here. I would like to call her on stage as well. Pooja Gupte, please. Not at all. Jayant, तू एक अफलातून ॲक्टर आहेस, मी तुला बघितलंय स्टेजवरती.
Yeah,
<laughs> त्याच्यानंतर तू अनेक अ, चित्रपटांचा एडिटिंग केलंस आणि आता तू डिरेक्शनकडे वळलास आणि you got the most glamorous producer, so I think you're damn lucky as well.
definitely. <laughs>
तर अ, ही ऑपॉर्च्युनिटी, हा चित्रपट, हा विषय, ह्या सगळ्यांबद्दल सांग.
ॲक्च्युली ॲक्टिंग आणि एडिटिंग मुळात मी करायला लागलो ते डिरेक्शन करण्याकरता. सो पहिल्यापासून माझ्या डोक्यामध्ये होतंच की डिरेक्शन करायचं आणि अं, म्हणून मी एडिटिंग प्रॉमिनंटली केलं. आता हा विषय जो आहे ना, हा विषय जसं राहुलने सांगितलं, माझ्या घरी ती घटना घडलेली होती आणि त्याच्यानंतर मी जेव्हा रात्री झोपताना विचार करायचो तेव्हा ॲक्च्युली मला ही बायलाईन यायची, आता कोणाचा नंबर, आणि ते तेव्हा ती भीती असायची आणि मग एक एक चेहरे डोळ्यासमोर यायचे, आता म्हातारा कोण आहे, आता हे कोण आहे, आता ते कोण आहे. पण आफ्टर पॉईंट मी त्याची मजा घ्यायला लागलो आणि त्याच्यातून मला तो विषय सुचला आणि मग मी राहुल बरोबर विषय तो डेव्हलप केला.
आणि ऑफकोर्स हे सगळे जे कलाकार आहेत ते सगळे ए प्लस कॉमेडी करणारे आहेत असं आपण म्हणू शकतो. तो ह्यांच्याबरोबर काम करताना कसं वाटलं तुला? म्हणजे दिलीप भैया, सतीश आळेकर, म्हणजे you know you have like a team, Bharti मावशी, म्हणजे सुसाट टीम आहे. कसं काय झालं ते? किंवा गोंधळ सेटवरती, हॅवॉक कंट्रोल करणे ऍक्टर्सना
नाही नाही मी नाही, मला मला तीच भीती होती खरं. <laughs> ती भीती होती कारण एवढे मोठी मोठी नावं सगळी आणि एवढे मोठे मोठे, बरं प्रत्यक्षात सेटवरती आल्यानंतर काय होणार काय नाही माहीत नाही. पहिला दिवस सेटचा. आदल्या दिवशीची एक छोटीशी किस्सा सांगतो. आम्ही सगळे आनंदच्या रूमवर बसलेलो होतो.
आणि अंड्या म्हणजे
अंड्या म्हणजे तर ते तर फारच हे होतं, पण सगळे आनंदच्या रूमवर बसलो होतो, गप्पा मारत होतो आणि भारतीताईंना बोलवलं. तर भारतीताई आल्या आणि त्यांच्या हातामध्ये एक छोटीशी अशी एक कागद होते छोटे असे, त्यांनी डायरी म्हणूया आपण त्याला, त्यांनी केलेली. आणि मी त्यांना विचारलं, हे काय आहे तुमच्याकडे? अरे डायलॉग येते, असं काय करतोस तू? आणि मग मला वाटलं की उद्या काय होणार आहे माहीत नाही, पहिला दिवस आहे. मग त्यांना पहिल्या दिवशी सेटवर गेल्यावर मी रिक्वेस्ट केली की एवढे सगळेजण आहेत, सगळेजण एकत्र असणार आहेत, तर एक रिक्वेस्ट आहे, आपण आल्यानंतर मी तुम्हाला सीन समजावत जाईन, मग आपण नाश्ता करायला जाऊया, म्हणजे माझं लायटिंग होईल त्याच्यानंतर. आणि सगळ्यांनी ते कधीही मला नाही असं म्हटलेलं नाही, कधीही नाही. म्हणजे सेटवर अंड्याला मी म्हणायचो की चला प्लीज या, दुसऱ्या क्षणाला असलेला किस्सा बाजूला ठेवून अंड्या सेटवर. That is the main thing.
क्या बात आहे, असलेला हा हा ह्युमर आहे.
आपल्याकडे. ग्रेट.
राहुलला किस्सा सांग.
Yes Rahul, please.
किस्सा म्हणण्यापेक्षा अ, तुम्हाला फिल्म बघितल्यावर कळेल की अ, यांनी आधी आर्टिस्ट घेतले आणि मग कॅरेक्टर लिहिले की कॅरेक्टर आधी लिहिले आणि मग आर्टिस्ट घेतले. So I am not kidding, सगळेजण under the skin of the character. So it's commendable.
Undoubtedly. Thank you, thank you.
माझ्या अ, समजनी सगळ्यांना पाहिलं पाहिजे, कारण हे ऍक्टिंग, हे फ्रेमिंग, हे अ, गाणं सगळं व्यवस्थित केलंय आणि धमाल आहे. It's so funny every time I see it. Onion सारखं आहे, एक पील काढायचं आणखीन आतमध्ये आहे, एक पील काढायचं आणखीन आहे. आणि मी काय सहा सात वेळा बघितलंय आता, तर प्रत्येक वेळी मी काहीतरी शिकतोय. मग सबटायटल्स लावले, कारण थोडंसं भाषा वेगळी आहे ना, ते कोस्टल भाषा आहे थोडीशी, अ, स्पष्ट मालवणी, आणि त्याच्यात पण मजा आहे.
माल मालवणी, कोकणी थोडी.
तर थोडंसं मला पण शिकणं मिळालं ह्याच्यात, पण तसंच पाहिजे. तर त्याच्यामुळे मला वाटतंय सगळ्यांना पाहिलं पाहिजे.
अहो, बायकांचं स्पेशल स्पेशल पोझिशनिंगच असतं लाईफमध्ये, नाही का? हम्म, इंगळे मानतायत एकदम, <laughs> कारण सगळे त्याच्या रूममध्ये जाऊन त्यांना छळायचे म्हणून.
आपण सिनेमाची
नाही, पण खरंच इन अ इंडियन सोसायटीमध्ये नेहमी अम, जी घरची स्त्री असते ती सगळं you know सांभाळत असते. आणि जसं अ, भारतीजींचं कॅरेक्टर आहे ह्याच्यात की बाबा उत्तराताई येत आहेत, जरा सगळे घाबरतात तिला बेसिकली, आणि तिच्यासमोर असं बोलू नको, हे करू नको. आणि सगळे कॅरेक्टर्स असे आहेत ना, खूप रिलेटेबल आहेत. म्हणजे मला असं त्यांना बघून हां माझी एक काकू होती ती अशीच होती असं आठवतं, किंवा हां माझी आजी असंच बोलायची, किंवा माझी कझन हे असं करायची. तर प्रत्येकाला रे रिलेटेबल कॅरेक्टर्स आहेत इथे. आणि अ, सगळ्या ज्या विमेन आहेत, व्हेरी व्हेरी स्ट्रॉंग विमेन. <laughs> अरे बापरे. <clears throat> भाबा बीबी भुभू भई भई भो भो,
<laughs>
भाबा बीबी भो भो भई भई भो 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 भो, आणि भीतीची बाराखडी आठवली.
वाव, हे या फिल्म मधलं गाणं आहे.
या फिल्ममधलं आहे. पण त्यांच्यासाठी एक माझं पण गाणं म्हणून,
नमस्कार मॅम, अ, इथे एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट. अच्छा,
म्हणजे हे पहिलं माझं गाणं एवढं पॉप्युलर झालं.
हा. आणि हे दुसरं आहे. आणि मग ते सगळं मिळून कॅस्टिंग, हे सगळं प्रोसेस मला शिकायला लागलं. पॅन्डेमिक मन मध्ये मला सगळं कॅमेरा कॅमेरा सिनेमॅटोग्राफी, लाइटिंग, कारण कोणी नव्हतं, राईट? तर थोडं यूट्यूब चॅनल्स बनवलं, हे केलं, ते केलं. काय समजलं, सगळ्या जणात थोडंसं करणं जिनियस आहे. आणि आपल्या सोसायटीमध्ये फक्त डॉक्टर्स आणि इंजिनियर्स बनवतात. मी म्हणतोय सगळ्या मुलांना, आपल्या मुलांना काय हवे ते करू दे, कारण इंडिया रिच आहे.
काय रिच आहे माहिती आहे लोकात? We have one point four one two billion people. आणि काय करू शकतो, you know, and not just one point four one two, हे लोक कल्चर सगळं व्यवस्थित आहे. So for me, I was always creative, and ती क्रिएटिव्हिटी जर तू एओर्टा बनवतेस का ग्राफ्ट्स घालतेस का रोबॉटमध्ये ऑपरेशन करते, तिथे पण क्रिएटिव्हिटी थोडीशी पाहिजे, कारण एक जण ते दुसरे जण एकदम सारखे नाही आहेत, राईट? तर ते सगळं क्रिएटिव्ह वापरून थोडंसं दुसरं पण केलं. आणि ह्याच्यात पहिला film, it was so much fun. आणि तेव्हा पण कास्ट आणि क्रू खूप चांगले होते, you know, and I think it's what you make, it's the environment and culture you create that matters, and that's Maharashtra and that's India.
जसं आत्ता यांनी सांगितलं की अक्षरशः आम्ही तेवीस दिवस तिकडे राहिलो होतो आणि तेवीस दिवसात एका अगदी कौटुंबिक वातावरण होतं आणि आपण सगळ्यांनी इतकं छान कॉपरेट केलं की तेवीस दिवसात सिनेमा झाला कम्प्लीट. आणि सगळे आपण सावंतवाडीला राहिलो होतो. रोज मजा असायची, अंड्याच्या रूममध्ये बैठक असायची, भारतीताई गाणं म्हणायच्या, भारतीताई गाणं म्हणायच्या, नंतर कविता वाचन असं, म्हणजे चांगल्या चांगल्या गोष्टी होत होत्या. बाप्पाला मात्र मी खूप मिस करतोय, आजच्या याला तो येऊ नाही शकला, हे मला सांगावंसं वाटतं, त्याची तब्येत बरी नसल्यामुळे. पण खूपच मजा केली, म्हणजे इतकं छान सगळं झालं होतं, अगदी कुटुंबासारखेच आम्ही वावरलो सगळे.
हां, म्हणजे तेवीस दिवसात पाऊस पडत होता, त्यावेळी आम्ही टेन्शनमध्ये यायचो आणि मग then Madhuri ma'am and Ram sir came on the set.
तरी
आम्हाला आम्हाला सांग की काही नाही, सगळं होईल ठीक.
हो.
आम्ही घाबरलो होतो. मग कोणीतरी विचारलं पण मुहूर्त बघितला होता का?
<laughs>